नमस्कार. व्यावसायिक जगात ना LinkedIn हे नाव आता खूप कॉमन झालंय, पण अनेकांना हा प्रश्न असतो की अम, या प्लॅटफॉर्मचा आपल्या व्यवसायाच्या किंवा करिअरच्या वाढीसाठी म्हणजे प्रभावी वापर कसा करायचा?
हम्म.
आज आपण याच विषयावर जरा सखोल चर्चा करणार आहोत. आपल्याकडे LinkedIn डॉट व्यावसायिक वाढीचे रहस्य यावर आधारित काही माहिती आहे आणि त्यातून LinkedIn वापरण्याचे नक्की प्रभावी मार्ग कोणते हे समजून घेऊया.
हम्म. अगदी खरं आहे. आजकालच्या डिजिटल जगात तर म्हणजे व्यावसायिक आणि छोटे उद्योजक यांच्यासाठी LinkedIn हे फक्त एक सोशल नेटवर्क नाही राहिलंय.
नाहीये.
ते एक महत्त्वाचं व्यावसायिक साधन झालंय.
हं.
म्हणजे ग्राहक मिळवणं असो किंवा नवीन संधी शोधणं, अगदी टीमसाठी चांगली माणसं निवडणं असो, LinkedIn खूप महत्त्वाचं ठरतंय.
बरोबर. आपल्या माहितीनुसार पण याचा वापर नाही केला ना तर आपण स्वतःच्या विकासाला कुठेतरी अडथळा आणतोय असं म्हणायला हरकत नाही.
अगदी बरोबर.
सुरुवातीपासून बघूया का? मे दोन हजार तीन मध्ये ही साईट सुरू झाली, म्हणजे खास व्यावसायिकांसाठीच बनवली होती.
हो.
आज तर बघा ना, बारा कोटींहून जास्त सदस्य आहेत तिथे, म्हणजे जगातली सगळ्यात मोठी फक्त व्यावसायिक लोकांसाठीची साईट आहे ही.
हम्म फेसबुक किंवा ट्विटरच्या आधीपासून आहे ही, आणि फक्त व्यावसायिक कामासाठी.
हो, पण फक्त सदस्य असणं पुरेसं आहे का? म्हणजे अकाउंट आहे झालं असं?
नाही नाही, अजिबात नाही. खरी गंमत सुरू होते ती एका प्रभावी प्रोफाईलपासून. आपल्या माहितीमध्ये पण स्पष्ट म्हटलंय की प्रोफाईल संपूर्ण हवं.
संपूर्ण म्हणजे काय?
म्हणजे फक्त नाव आणि कंपनी नाही, तर तुमची कौशल्य, अनुभव, शिक्षण, तुम्हाला मिळालेले पुरस्कार याची एकदम सविस्तर नोंद करायला हवी. आणि हो, एक चांगला प्रोफेशनल फोटो पण खूप महत्वाचा.
अच्छा.
एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे पूर्ण आणि अपडेटेड प्रोफाईलमुळे ना व्यावसायिक संधी मिळण्याची शक्यता तब्बल चाळीस पटींनी वाढते असं म्हणतात.
काय सांगताय? चाळीस पट? हा आकडा खूप मोठा आहे. पण अ, प्रोफाईल पूर्ण असण्याबरोबरच त्यात काय लिहितोय आपण हेही महत्वाचं असेल ना? म्हणजे जसं की हेडलाईन आणि सारांश.
अगदी अगदी बरोबर. हेडलाईन आणि सारांश म्हणजे काय, तर तुमच्या प्रोफाईलचं व्हर्च्युअल इंट्रोडक्शन कार्ड आहे ते.
हं.
तुम्ही कोण आहात, काय करता, तुमची खासियत काय, हे एकदम स्पष्ट आणि आकर्षक शब्दात तिथे यायला हवं. माहितीनुसार फक्त पदाचा उल्लेख करण्यापेक्षा तुम्ही समोरच्याला कशी मदत करू शकता हे सांगणं जास्त चांगलं.
उदाहरणार्थ?
समजा मार्केटिंग मॅनेजर एवढंच लिहिण्याऐवजी डेटा आधारित मार्केटिंग स्ट्रॅटेजी वापरून व्यवसायाची वाढ साधायला मदत करतो असं काहीतरी.
बरोबर.
आणि तुमच्या कॉन्टॅक्ट सेटिंग्जमध्ये पण तुम्ही नक्की कशासाठी उपलब्ध आहात, म्हणजे सल्ला द्यायला, नवीन क्लायंटसाठी, पार्टनरशिपसाठी, हे निवडलं की योग्य लोकांपर्यंत पोचणं सोपं होतं.
आणि हल्ली आपलं डिजिटल अस्तित्व अनेक ठिकाणी असतं. वेबसाईट, ब्लॉग, ट्विटर यांना प्रोफाईलशी जोडणं किती महत्वाचं आहे?
खूपच महत्वाचं. तुमची व्यावसायिक वेबसाईट असेल, ब्लॉग असेल किंवा ट्विटर हँडल असेल, त्याची लिंक दिली की कसं एक प्रकारची अधिकृतता येते तुमच्या कामाला.
अच्छा.
आणि इथे एक छोटी पण महत्वाची गोष्ट, वेबसाईटची लिंक देताना ते डिफॉल्ट नाव येतं ना, माय वेबसाईट, ते तसं न ठेवता ते बदला. म्हणजे समजा A B C company blog किंवा माझे पोर्टफोलिओ असं काहीतरी नाव द्या. ते जास्त प्रोफेशनल वाटतं.
हो, बरोबर.
आणि मग ते स्लाईड शेअर किंवा ब्लॉग फीडसारखी ॲप्लिकेशन्स आहेत, ती पण जपून वापरून तुम्ही तुमचं काम अधिक प्रभावीपणे दाखवू शकता.
प्रोफाईल पब्लिक ठेवणं आणि यू आर एल म्हणजे ती लिंक कस्टम करण्याबद्दल काय सांगाल? याकडे बऱ्याचदा लक्षच जात नाही लोकांचं.
पण हे खूप महत्वाचं आहे. प्रोफाईल पब्लिक असेल तरच ते लिंक्डइनच्या बाहेर पण दिसेल, म्हणजे अगदी गुगल सर्चमध्ये वगैरे.
हम्म.
आणि कस्टम यू आर एल म्हणजे LinkedIn dot com slash in तुमचं नाव असं काहीतरी. ते फक्त दिसायला चांगलं नाही, तर शेअर करायला सोपं जातं. तुमची एक वेगळी ओळख तयार होते आणि सर्च इंजिनला पण तुमचं प्रोफाईल शोधायला मदत होते, असं आपल्या स्रोतात पण म्हटलंय.
ओके, प्रोफाईल तर छान बनवलं, पण LinkedIn हे शेवटी नेटवर्किंग साईट आहे. मग नेटवर्क कसं वाढवायचं? म्हणजे कोणालाही रिक्वेस्ट पाठवत सुटायचं का?
नेटवर्क वाढवणं गरजेचं आहे नक्कीच, पण क्वालिटी पण महत्वाची आहे. तुमचे जुने सहकारी, क्लायंट्स, कॉलेजचे मित्र, तुमच्या इंडस्ट्रीमधले लोक यांच्याशी संपर्क साधावा.
हम्म.
पण माहितीनुसार अनोळखी लोकांना रिक्वेस्ट पाठवताना एक छोटा पर्सनल मेसेज नक्की जोडावा. तुम्ही का कनेक्ट करू इच्छिता हे त्यात सांगावं. नुसती डिफॉल्ट रिक्वेस्ट पाठवण्यापेक्षा हे खूप प्रभावी ठरतं. म्हणजे संख्या महत्वाची आहे, पण योग्य आणि ॲक्टिव्ह कनेक्शन्स जास्त महत्वाचे आहेत.
आणि विश्वासार्हता? फक्त कनेक्शन्स असून नाही चालत ना? इथे शिफारसी म्हणजे रेकमेंडेशन्स उपयोगी पडतात का?
हो, नक्कीच. शिफारसी म्हणजे काय, तर तुमच्या कामाचं, तुमच्या कौशल्यांचं सोशल प्रूफ आहे ते.
अच्छा, सोशल प्रूफ.
तुम्ही इतरांना प्रामाणिक शिफारसी द्या आणि त्यांच्याकडून मिळवा. माहितीनुसार विशेषतः क्लायंट्सकडून मिळालेल्या शिफारसी खूप महत्त्वाच्या असतात, कारण त्या थेट तुमच्या कामाच्या रिझल्टबद्दल बोलतात.
बरोबर.
फक्त मागत बसू नका, तर इतरांच्या कामाचं कौतुक करायला पण आवर्जून लिहा. Give and take.
LinkedInवर ग्रुप्स आणि आन्सर्स असे सेक्शन पण आहेत. त्यांचा व्यावसायिक वाढीसाठी कसा उपयोग होतो?
हे खूपच प्रभावी मार्ग आहेत, म्हणजे स्वतःला एक एक्सपर्ट म्हणून एस्टॅब्लिश करण्यासाठी. तुमच्या आवडीच्या किंवा व्यवसायाच्या क्षेत्रातील ग्रुप्समध्ये सामील व्हा.
हं.
तिथल्या चर्चांमध्ये भाग घ्या, प्रश्न विचारा, उत्तरं द्या, पण फक्त स्वतःचं प्रमोशन नाही करायचं, खरं व्हॅल्यू ॲड करायचं.
अच्छा.
आणि ते LinkedIn आन्सर्स म्हणून आहे, तिथे तुमच्या क्षेत्रातील प्रश्नांना चांगली विचारपूर्वक उत्तरं दिली की तुमची विश्वासार्हता वाढते, नवीन कनेक्शन्स पण मिळू शकतात आणि स्वतःचा ग्रुप तयार करणं पण फायद्याचे ठरू शकतं, म्हणजे लीड जनरेशनसाठी किंवा कम्युनिटी बिल्डिंगसाठी.
हे सगळं ऐकल्यावर असं वाटतंय की LinkedInवर करण्यासारखं खूप आहे. पण मग वेळेचं नियोजन कसं करायचं? सगळा वेळ यातच जाईल नाही तर.
हां, एकदम कळीचा मुद्दा आहे.
LinkedIn हे एक साधन आहे, साध्य नाही. त्याचा वापर करताना आपलं ध्येय निश्चित हवं आणि नियमितपणे पण मर्यादित वेळ द्यायला हवा.
मर्यादित वेळ.
हो, रोज तासभर तिथे घालवण्याऐवजी आठवड्यातून काही तास ठरवून घ्या आणि विशिष्ट कामासाठीच वापरा. म्हणजे नवीन कनेक्शन जोडणं, ग्रुपमध्ये पोस्ट करणं किंवा काही महत्त्वाचे लेख वाचणं. असं केलं तर ते जास्त परिणामकारक ठरतं, असं आपल्या स्रोतातल्या विश्लेषणातून दिसतंय.
म्हणजे LinkedIn प्रोफाईल तयार करणं ही फक्त पहिली पायरी आहे.
अगदी.
खरा खेळ तर सुरू होतो तो सक्रिय राहण्यातून आणि इतरांशी संवाद साधण्यातून.
अगदी बरोबर. शेवटी या सगळ्या चर्चेतून आपण एक विचार घेऊ शकतो.
हम्म.
LinkedInवर फक्त कनेक्शन्स वाढवणं पुरेसं आहे का?
हम्म.
की शिफारसी मिळवणं आणि ग्रुप्समध्ये सक्रिय राहून जी विश्वासार्हता तयार होते ती तुमच्या व्यावसायिक प्रगतीची खरी किल्ली आहे.
हम्म.
म्हणजे फक्त संख्या बघायची की गुणात्मक संबंध आणि प्रतिष्ठा यावर लक्ष द्यायचं, यावर विचार करायला हवा.
हं.